अरे.
काय ग बाई?
अहो, चिखलात माझा पाय अडकला की.
बरं झालं. अरे अरे, साडी साडी घाण व्हायला लागली बघ खाली मागणं मागणं.
अहो, फिरायला जायचं होतं.
मग?
तर तुम्ही तुम्हाला सांगायचं, मला आता चिखलात इथं बसायला लावलं
बरं आहे की उलट चिखलात पिकनिक.
अयो.
चिखलात पिकनिक आपली, चल चिखलात पिकनिक.
तिथं कसली पिकनिक आहे रानात तेव्हा?
उलट लय भारी, त्याच्यासारखं फ्रेश हवा कसली भारी आहे. शहरात बघितलं का कशी असते?
पडते आता.
आपलं बघ बरं, ही गावरान कसलं रानात केलेलं भारी वाटतंय. हा, मस्त गार हवा, गुलाबी हवा.
हो. गुलाबी हवा, वेड लावी जीवा.
नाही लावत जीवा, वेड लावी जीवा लगेच. वेड लावी नाही, माय लावी तू.
काय लावलं या?
काम धंदा सुधरून देत नाही.
अगं बाई, तिकडे दार कुठलं?
पळ पळ पळ, पडशील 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 पडशील. ए, इकडे. कसं वाटतंय?
लय भारी वाटतंय व.
असल्या उन्हाच्या तडाख्यात गार पाण्यात चांगली खेळायला लागली.
पड व पडी व.
हिच्या आईचं काळे म्हैस. हा, उन्हाचं बरी बसली म्हशी वणी खेळत.
मी काळी म्हस.
हा.
तर तुम्ही उंदराच्या उंदरावाने हायसा की त्या दगडावाने काळा हायसा, या ढेकणावाने काळा. या काय
दगड काळा असतो का?
<laughs> No, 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 no.
ढेकुळे काळा असतो, दगड काळा असतो होय.
सगळं काळच तुम्ही आहे.
असू दे, काळ्यालाच चांगलं असते ती.
मग मला कशाला काळा म्हणला?
हम काळे हुए तो क्या हुआ,
चिखलात दगड टाकला की चिखूल अंगावर पडत असते.
हम
त्या चिखलात दगड टाकायचा गरज होती का?
हम काले हुए तो क्या हुआ, दिलवाले है ना.
तुम्ही तिकडे जा तुम्ही मला काळा म्हणला.
का ग? कवा म्हणला
हा, मगाशी म्हणला होता काळ.
काळी म्हणजे?
बाई, माझं एवढं थोबाड गोरं पान आहे, एवढी भारी मी नटती, एवढं भारी गुलाबाचं फुल घालते त्या कुऱ्यात, मला काळा म्हणला नवरा.
हा, टकुऱ्यात. टकुऱ्यात नाही ग, डोक्यात.
जावा तिकडं.
हेड मध्ये म्हणायचं, हेड. हेड म्हणजे काय?
टकुर.
ये बाहेर आता, ये बास कर,
सजन सजन घर आना था, सजन घर आई थी पिया मन.
आजारी पडशील ए. तसं नसतं म्हणायचं ग. सजन में रान जाना है,
<laughs>
सजन रान में जाना है म्हणायचं.
<laughs> No, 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 no.
मुझे नहीं जाना है, मुझे काला नहीं होना है, मुझे गोरा ही रहना है, सिर्फ मुझे फोटो काढना है मोटर पे आने के.
मोटर अगं ऐक की, मोटर चालू करने का है म्हणायचं और दार धरने का है.